जातीवादाला एकटे शरद पवार जबाबदार, राज यांचा पवारांना टोला. मनसे आदित्य विरोधातही उमेदवार देणार. सरकार नराधमांना पाठीशी घालतंय, बदलापूर घटनेवरून उद्धव यांची टीका. पुण्यात राशपचं मूक आंदोलन, बदलापूरच्या घटनेचा निषेध. शरद पवार आणि सुप्रिया सुळे उपस्थित. मुंबईत भाजपाचं प्रत्युत्तर आंदोलन, मविआच्या आंदोलनाला भाजपाचं उत्तर. राज्याची परिस्थिती निराशाजनक, बच्चू कडूंचा महायुतीला घरचा आहे. पैठणच्या कडेठाण येथील पाझर तलाव फुटला, शेती पिकांचं मोठं नुकसान, लाखो लिटर पाणी वाया. नाशिकमध्ये इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये पाऊस. त्र्यंबकेश्वर शहरात शिरलं पाणी, रस्त्यांना नदीचं स्वरूप. सर्व शिक्षा अभियानाची पाटी फुटली, शिक्षणाचे निश्चित उद्दिष्ट गाठण्याचं अपयश, आर्थिक दुर्बलतेमुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित.